आपण वारकरी आमचे वार, वार वेगळे चालत असतात एकमेकांवर छगन भुजबळ आमचं स्टेज वेगळं असतं आपण वारकरी आहे आमचे वार वेगळे चालतात असतात एकमेकांवर वेगवेगळे साधू संत या गोष्टी आपल्याला सांगत आल्या आहेत ज्ञानेश्वर माऊली आणि जगाच्या विरोधात जाऊन सांगितले त्यांनी लहान वयात काम केले आज त्यांना माऊली म्हणतात वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळ्या जातीचे संत झाले सगळे संत विठ्ठलाची सेवा करणारे समाज प्रबोधन करणार लोकांना जनजागृत करण्याचे काम संत मंडळी करत असायचे मी विचार करत होतो अभंग म्हणजे काय तर कधीही न भंग भंगणारे विचार वेगवेगळ्या पद्धतीने अभंग गातात अभंग म्हटले तर तुकाराम महाराज बाकीच्या ओवी असतील इतर काही संत तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना आशीर्वाद दिले सर्वांची शिकवण एकच आहे अखंड परंपरा निर्माण केली प्रेमाने मागितले तर सर्वस्व देईल या अभंगामध्ये पावित्र्य आहे अभंग लेखाबरोबर गवळणी लिहिल्या गाथा बुडाल्या म्हणणारे आता गाथा प्रत्येकाच्या मुखात आहेत अंधश्रद्धाचा पाठपुरावा केला नाही मात्र श्रद्धा असली पाहिजे आमच्याकडे श्रद्धा वेगळी असते परीक्षा असली की आम्ही बजरंग बलीला नारळ फोडतो भक्ती चळवळ सुरू झाली त्याला पोहोचवण्याचे काम तुकारामांनी केले या मंडळींनी हा सर्व भक्तीचा डोलारा उभा केला अंधश्रद्धेवर तारे ओढले तोरे उडले ढोंगी लोक खूप आहेत लोक आज खूप फसतात समाजाचं दुःख अभंग ओव्या यातून मांडले आहे आपण म्हणतो पाऊस आला नाही इतकाच पडलं तितकाच पडलं आधी नक्षत्र असायचे आता नाही राहिले कारण आम्ही या सृष्टीचा खेळ केला त्यावेळी सांगितले वृक्षवल्ली आम्हा सोयरे आपण शेकडो वर्षांनी यांना विसरू शकत नाही काम करत राहिले पाहिजे हे सगळं नेण्याचं काम साधुसंत करत आहेत

करें झटका चला जाएगा तब में सुनिए ना सभी करें सुतुमें करेंगे तो सुखा उतरेगा करें तब में सुनिए ना सभी करें सुखमें करेंगे तो कौन होगा सुखमें करेंगे तो काय का होगा सुनिए करेंगे आनंद का साला चिता का دوکي وي پري نرو يا ربي نمرو دا دا ني وهند ا دوکي چورنه جي سئو کي ڪلچر آف ملي ٻڌائڻ جو مقصد آهي ان جو ثقافت آھي يا ڪري رهي آهي نان جو ڪري پالا نان جو ٿيوالا نان ڪري ٿو ٿين ٿي ٿا جان ۽ هڪڙا خان جي حاڪو ڪو گهڻو حاڪو هڪڙو پرزور مدد ڪرڻ آستاهه کي سڀني منندڙين ۽ هن وارا ساراهي ۽ ڪارٽو حاڪو موجود آهي منين اوگ سنتو سنتو جايي جلابڙا